निवडणुकांचे निकाल जसे 5 तारखेला हळूहळू हळूहळू पूर्ण देशाभरात ज्या निवडणुका झाल्या होत्या त्याचे आले, तसेच सर्वप्रथम देव, देश आणि धर्म यावरती श्रद्धा असणाऱ्या सर्व समस्त जनतेची भावना एक प्रकारची विदीर्ण करणारी भावना निर्माण झालेली होती. कारण भारतीय जनता पक्षाच्या जागा नुसत्या कमी झाल्या आहेत असं नाही, 60 जागा कमी झालेल्या आहेत. आणि आता जे सरकार मोदीजी नेतृत्व करणारे ज्या सरकारचं, परवा ते सरकारचं तरुण होईल कदाचित 9 तारखेला किंवा 10 तारखेला, ते NDAचं म्हणजे राष्ट्रीय लोकशाही आघाडीचं असणार आहे, केवळ भारतीय जनता पक्षाचं नसणार आहे. तर नुसत्या जागा कमी झाल्या आहेत असा भाग नाही आहे, तर उत्तर प्रदेशमध्ये ह्याच्याही पेक्षा काहीतरी भयानक घडलेलं आहे, अत्यंत भयानक, विदारक. आणि म्हणूनच म्हटलं ना मी की देव, देश आणि धर्म यावरती श्रद्धा असणाऱ्या प्रत्येकाच्या अंतःकरणाला विदीर्ण करणाऱ्या या 2-3 घटना उत्तर प्रदेशमध्ये घडलेल्या आहेत. महाराष्ट्राचा विचार आपण बाजूला करूया, वेगळा करूया, बंगालमधला विचार वेगळा करूया. सर्वप्रथम उत्तर प्रदेशचा केला पाहिजे. उत्तर प्रदेशमध्ये काहीतरी निश्चित भयंकर घडलेलं आहे. आता पहा तुम्ही, वाराणसीमधून आदरणीय मोदीजी फक्त 1.5 लाख मतांनी निवडून येतात आणि तेच आदरणीय राहुलजी गांधी 2 लाख मतांनी खटाखट खटाखट 1 लाख रुपये देण्याची घोषणा करणारे अमेठीमधनं 2 लाख मतांनी जिंकतात आणि तिकडे वायनाडमध्येही 3.5 लाखांनी जिंकतात. वायनाडचा प्रश्न सोडून देऊ, ते केरळमधलं मतदारसंघ आहे म्हणून. फक्त अमेठीचा प्रश्न घेऊ. अमेठीमध्ये 2 लाखांनी जिंकलेले आहेत राहुल गांधी आणि या उलट आदरणीय मोदीजी फक्त 1.5 लाखांनी जिंकतात. त्या अर्थी काहीतरी भयानक घडलेलं आहे की घडवलं गेलेलं आहे. याची सूत्र, याची सूत्रधार काय आहेत त्याच्याविषयी आत्ताच निश्चित काय बोलता येत नाही. आणि दुसरी घटना जी आहे ती फैजाबादमध्ये घडलेली आहे. अयोध्येच्या जवळ असलेला फैजाबाद, त्याला आपण फैजाबाद म्हणत होतो ते, तर तिथले समाजवादी पक्षाचा खासदार निवडून आलेला आहे. ज्या समाजवादी पक्षानं तिथेच त्या शरयू नदीमध्ये अनेक कारसेवकांची प्रेत गोळीबार केल्यानंतर जे मृत्युमुखी पडले त्या सगळ्यांची प्रेत त्या शरयू नदीमध्ये फेकून दिली होती, अक्षरशः अक्षरशः फेकून दिली होती, त्यांची विल्हेवाट लावलेली होती. म्हणजे काही ठिकाणी कोल्हे कुत्र्याने खाण्यासाठी अशी त्यांची अवस्था त्यांनी करून टाकलेली होती कारसेवकांची. आणि त्यांची शेकडोनी कारसेवक मारले गेलेले होते, कितीतरी अनामिक होते, काही जण त्यांची नावं सापडली, गावं सापडलं, पण काही जण अनामिक होते, त्यांची प्रेतं पण सापडली नाहीत, त्यांचे अंत्यसंस्कार झाले नाहीत. असा हा इतिहास असताना तिथून समाजवादी पक्षाचा खासदार निवडून आला. ही अंतःकरणाला खरोखर ही अत्यंत यातना देणारी गोष्ट आहे. याच्या पलीकडे यातना असूच शकत नाही एक हिंदू म्हणून प्रत्येकाला विचार करत असताना. नुसते मुसलमानांनी मतं दिली आणि त्यांनी 30% मतं दिली, सगळी फिरवली, असा हा प्रश्न नाही आहे. याच्यापेक्षा काहीतरी तिथे म्हणजे म्हटलं घडवलं गेलेलं आहे, घडलं गेलेलं आहे. याच्या मागचे सूत्र आणि सूत्रधार कोण आहे त्याचा निश्चितपणे विचार करावा लागेल. आणि म्हणून आत्ता तात्कालिक लगेच प्रतिक्रिया न देता निश्चितपणे असं वाटतंय की ही केवळ विचार करण्यासारखी फार मोठं विचारमंथन करण्यासारखी घटना उत्तर प्रदेशात झालेली आहे. महाराष्ट्रामध्ये पराभव झालेला आहे, परंतु त्याची कारणं जी आहेत ती विदित आहेत आणि त्याच्यात अनाकलनीय किंवा विदीर्ण करणारी गोष्टी जरूर असतील. महाराष्ट्रामध्ये पराभव झाला ही गोष्ट सगळ्यांना दुःखकारक आणि क्लेशकारक वाटते, परंतु अनाकलनीय, गूढ आणि भयंकर असा काही त्याच्यामधून समोर समोर विचार केल्यावरती दिसत नाही. जी कारणं होतात ती स्पष्ट दिसतात. उत्तर प्रदेशमध्ये असं काय होतं, कुठले अदृश्य हात होते की जे खेळवत होते, आपला पराभव घडवत होते, त्याचा शोध लागायला पाहिजे. म्हणूनच म्हटलं मी की हे याचा शोध भारतीय जनता पक्षानं घ्यावा. आदरणीय योगीजींचा पण हा सगळ्यात मोठा त्यांना धक्का बसलेला आहे. अशा परिस्थितीत इतक्या 30 जागा कमी मिळतील असं आदरणीय योगीजींना पण वाटत नसेल, कारण योगीजींनी जे जे केलं, ज्या माणसांनी 18-20 तास त्या जनतेसाठी जो मनुष्य राबला आहे, त्या राज्यामध्ये जर आदरणीय पंतप्रधानांना फक्त 1.5 लाखाचं आधिक्य मिळून ते विजयी होत असेल आणि तिकडे अमित शहा 8 लाखांनी विजयी झालेले आहेत गुजरातमध्ये, म्हणजेच ही परिस्थिती जी होती ती फक्त ह्याच्या उत्तर प्रदेशमध्ये होती, असा परत त्याच्यामधून एक निष्कर्ष निघतोय. तर आता निष्कर्ष फक्त काढून भागणार नाही, याच्यावरती विचारमंथन सर्वप्रथम भारतीय जनता पक्षानं केलं पाहिजे, त्याच्या पातळीवरती केलं गेलं पाहिजे. आणि त्याच्या मागचं काय गणित आहे नेमकं, त्या मागचं काय रहस्य आहे, याचा शोध लवकरात लवकर घेतला पाहिजे. तो भारतीय जनतेसाठी, त्यांच्या पक्षासाठी आणि एकूणच देशासाठी हितकर असा होईल.